अपात्र ठरलेल्या एक लाख अठ्ठ्याण्णव हजार शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा. जिल्ह्यातील एक लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे बावन्न शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांच्या मागणीनंतर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कृषी अधिकारी व विमा कंपन्यांची बैठक घेतली. या संबंधाने प्रमोद लहाळे, जिल्हा कृषी अधीक्षक, यवतमाळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या संबंधाने डॉक्टर प्रदीप धुर्वे, आमदार केळापूर मतदारसंघ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. लाईव्ह न्यूज चॅनल महाराष्ट्र प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.
या संपूर्ण सोळा तालुक्याला त्रेचाळीस कोटी पासष्ट लाख पंच्याहत्तर हजार भेटलेले आहे आणि माझ्या मतदारसंघासाठी दहा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख हे माझ्या आर्णी विधानसभेसाठी भेटलेले आहे. संघर्ष असा करावा लागला मला की जेव्हा आपण सव्वीस जूनला देवेंद्रजी फडणवीस यांनी कृषी मंत्र्याला कळवलं की तात्काळ कारवाई करा आणि मग हिअरिंग लागायची, त्या हिअरिंग होत नव्हत्या आणि माझं मन लागत नव्हतं, त्याच्यामुळे तब्बल सोळा दिवस मी मुंबईत ठाण मांडून बसलो होतो. पण त्या सोळा दिवस मतदारसंघ वाऱ्यावर सोडून मी अक्षरशः मुंबईतच सोळा दिवस होतो याच गोष्टीसाठी आणि शेवटी न्याय मिळाला, याचा मला मला आनंद आहे.
खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये जिल्ह्यात जे काही अतिवृष्टीमुळे नुकसानी झाली होती त्या संदर्भात शेतकऱ्यांनी नुकसानीबाबत सहा लाख चौवेचाळीस हजार अर्जाद्वारे प्रथम सूचना विमा कंपनीकडे दाखल केल्या होत्या. त्या दाखल केलेल्या सूचनापूर्वी पैकी विमा कंपनीने तीन लाख सतरा हजार सूचना पात्र करून त्याला दोनशे तीस कोटी रुपये नुकसान भरपाई अदा केलेली होती. उर्वरित तीन लाख सहा हजार ज्या काही पूर्वसूचना होत्या त्यापैकी माननीय कृषिमंत्री महोदयांकडे याबाबत विमा कंपनीची बैठक घेण्यात आली. त्या बैठकीसाठी जिल्ह्यातील आमदार माननीय धुर्वे साहेब हजर होते. आमच्या विभागाचे संचालक महोदय, त्याचबरोबर विमा कंपनीचे प्रतिनिधी, माननीय विभागीय कृषी सहसंचालक, इतर मंडळी ही ऑनलाईन उपस्थित होती. सदरील सभेमध्ये माननीय कृषिमंत्री यांनी दिलेल्या सूचनेनुसार विमा कंपनीने जिल्ह्यातील एक लाख अठ्ठ्याण्णव हजार ज्या काही सूचना होत्या तीन लाख सहा हजारापैकी एक लाख अठ्ठ्याण्णव हजार सूचना पूर्वसूचना मंजूर केल्या असून त्याला जवळपास चौवेचाळीस कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. सदरील निधीचे वाटप या दोन तीन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर करण्यात येईल.